नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आपण जस्ट आलो इथे आणि आता आपण आरेवारे बीचला जाणार आहोत फिरायला. तर आपले सर्व मित्र खाली वेट करतात, आपला उशीर पण होतो जायला. नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आपला व्हिडिओ. आपण जाणार आहोत आरेवारे बीच, एकदम सुंदर कोकणातला एक मस्त असा व्ह्यू पाहायला जाणार आहोत आपण आता. लवकर, लवकर वाजलेत पण खूप रे. किती वाजले? किती? 6:30 वाजलेत आता आणि आम्ही जाणार आहोत सर्व, कारण सनसेट चांगला असतो तिकडचा. चला तर मग आरेवारे बीच. तांबारे आलो.
मध्ये
तेच सांगतोय ना, ऐकत नाही रे संकेत.
बस चल.
ऐकतोय ऐकतोय संकेत, ऐकतोय. ओके, आपण कुठे चाललो आता?
ओके बाय. आरे वारे बीचला चाललोय.
ओके, आरेवारे बीच.
ओंकारने टॅटूने हा बघ होता.
चला तर मग आरेवारे बीच खूप एन्जॉय होणार आता.
कुठून जायचं आपल्याला आता?
आरेवारे बीच.
हा समोर खालीच, खालीच ना समोर.
सरळ.
टर्न नको मारू.
सरळ जायचं, सरळ सरळ जायचं.
सरळ खाली तिकडं.
ठीक आहे, हो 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 हो, इकडे जायचं सरळ गाडी.
थांब गाडी.
हा तसं सेकंड.
इथून ना खाली का?
हे कुठं?
थांब थांब, इकडे इकडे इकडे.
हा इथून मार.
चौकात घे, त्यालाच वाट लागते हॉर्न.
हा रे,
हॉर्न मला मेन म्हणजे पाहिजे
हा पाहिजे
चौकाचा गाडीकडे टर्न फास्ट येतात.
असं नाही, चौकात चल.
काय तर निखिल सांगतोय बघ आता.
घोडे घोडे येतात मंदार, घोडे येतात पुढून.
एवढ्या फिरलोय राहते.
चौकात चल, घोडे आहेत.
घोडे आले, घोडे आले, चल इथलं तीन घेऊया. हे पाठी.
कडक आहे रे.
पुढे पुढे बघ बघ, हा टर्न आहे ना, तिथून बघायला क्लास आहे. दगड आहे तिथे, हा बघ,
इथून
थांबूया थांबूया, नाही पुढे.
हा या कोपऱ्यात.
कडक आहे रे.
हा नाही, त्याच्या पुढं आहे व्ह्यू अजून तिथून पुढून भारी आहे.
वाव, एक सुंदर व्ह्यू इकडे पाहायला भेटणार आपल्याला, जबरदस्त रे.
मंदार साईड पाठून गाडी येते का बघ, साईडला घे गाडी.
हा, इथून आले रे.
थांब, गाडी येते, गाडी येते. ए साईड
पुढे अजून भारी आहे रे, दगड वगैरे.
इथून का पुढं? पुढं जाय
थांबलेला असतो ना थोडं.
चल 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 आता
ना, पुढं जाय ना.
चल पुढे चल.
चल चल पुढे चल. इकडचा सुंदर व्ह्यू तुम्ही पाहू शकता आणि कोकणात कधी आलात तर नक्की आरेवारे बीच एकदम सॉलिड आहे. एक तर वातावरण तर बघू शकता तुम्ही, एकदम खतरनाक आहे.
गाडी बघ पाठी.
कधी आलात तर नक्की आरेवारे बीच करा. आजचा दिवस आम्ही स्टे गणपतीपुळेमध्ये केला आणि पुढे आता आम्ही आरेवारे बीचला इथेच थांबलो. थोडा वेळ थांबणार आहोत. इथून पण व्ह्यू खूप मस्त आहे. हे चला रे लवकर, गाडी बघ.
सकाळी जायचं, गाडी बघ, सकाळी इकडून जायचं.
वाव, सुंदर व्ह्यू, आयुष्यभर जबरदस्त. Going to Konkan.
तिथेच शेजारी आरेवारे बीच आहे, तो बघा इथून पाहायला भेटणार तुम्हाला. आपण जाणार आहोत, थोड्याच वेळात जाणार आहोत आपण तिकडे. वाव, ए मस्करी नको रे, काहीतरी करू नको रे उगाच.
कुठे गेला? कडक रे. फोटो घे ना मला याच्यात. क्लास.
क्लास आहे ना आपलं कोकण, लय भारी आहे संदेश. नाद पाहिजे नाद फक्त कसला दोस्तीचा. एवढा सुंदर आपला कोकण आहे म्हणून आम्ही राहतो कोकणात. खरंच पाहू शकताय तुम्ही.
तुम्ही कधी आलात तर नक्की या मित्रांसोबत. आणि असं खूप काही फिरण्यासारखं आहे आपल्या कोकणात, नक्कीच फिरा, एन्जॉय करा खूप, पण काळजी घेऊनच, कारण आता पाऊस पण खूप आहे, त्याच्यामुळे स्वतःची काळजी घ्या.
आयुष्यात गाडी, बंगला, पैसा सर्व इथेच राहणार आहे, त्यामुळे फिरून घ्या मित्रांनो, खूप काही फिरण्यासारखं आहे. चला तर मग आता आरेवारे बीचला व्हिजिट करू नक्की. उशीर पण होतोय, वाजलेत खूप. संदेश कसा वाटला आपला कोकण? एक नंबर ना?
नाद खुला, नाद खुला.
चला रे लवकर, उशीर पण झालाय खूप.
हो, काय पुढे जाऊ दे.
आणि जात होतो आरेवारे बीचलाच, पण मध्येच एक असा स्पॉट पाहायला भेटला आपल्याला, खूपच सुंदर,
गाडी बघा मी पुढे होतो, मी पुढे होतो. हा हो था हवे.
मन एकदम प्रसन्न झालं आपलं. बस एवढंच आयुष्यात फिरायचं कोकणात बस.
नाद खुला रे.
नादकुला ना, मस्त एकदम
काय दिसतंय पण.
मस्त वाटलं रे.
सुंदर.
ए संदेश, काच खाली नाही ते.
नाही, इकडे टर्निंग आहे, सावकाश चल.
तर आम्ही आता थोड्याच वेळात आरेवारे बीचला पोहोचणार आहोत आणि जवळपास आम्ही पोहोचलो तिथे, 2 ते 3 किलोमीटर अंतर राहिले आता. पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे पाऊस पण खूप आहे आणि पावसातून आता आरेवारे बीच करता येणार नाही आम्हाला.
ए निखिल, ओपन केलंयस ना तू? मग?
तुझ्याकडे मोबाईल दिला तुला.
आणि आम्ही आता जवळपास जाऊन पाहणार आहोत पाणी कितपत आहे ते आरेवारे बीचला, नाहीतर आम्हाला पुढे जाणं शक्य होणार नाही, कारण पाऊस पण सकाळपासून
पासवर्ड लवड्या काय सांगत.
काय संदेश, नको घाबरू नको लावून.
पाऊस लागतोय खूप इकडे सुद्धा. आणि कोकण आहे, पाऊस तर लागणारच नक्की.
मी कधी इकडे आलोच नाही.
वातावरण तर थंड करून गेलं एकदम.
आणि भाटी बी शहरात लागू नाही का?
आणि बघूया आता पाणी कितपत आहे, नाहीतर काय बीचवर जाता येणार नाही आपल्याला.
नाही, तिकडे त्या एक सोन्यापाशी इथं फोटोशूट करून झालं असतं तासभर. फोटो काढायला आले, माझ्या करायला आले. फोटो पण पाहिजे. व्हिडिओ बनवले.
चौकास इथं थार.
हो हो हो.
इथून किती आता जवळ आहे ना?
याच्या पुढे आता आरे वारे लागला.
आपली गाडी पण चल पुढे चल. आपल्या इकडे हा काय बघायचं आपल्याला?
चल सरळ चल. हेलिकॉप्टर उतरतात.
आपण कोणाला तरी लँड करू इथे.
हा आता उतार उतरलास ना की आरे वारे चालू.
आपली गाडी लँड कर तिथं. चांगला स्पॉट बघ मस्त पैकी.
अरे आता इथं बघ, या कोपऱ्यात स्पॉट आहे, दगड बिगड एक नंबर, त्याच्यापेक्षा भारी आहे.
पाऊस आहे. चौकास.
हा,
बघा ना किती सुंदर आहे आपलं कोकण आणि फिरल्याशिवाय आपल्याला काहीच समजणार नाही आपल्या कोकणातलं. त्याच्यामुळे तुम्ही पण वेळ काढा, मित्रांसोबत फिरा नक्की. आणि आरेवारे बीचला तर नक्कीच या, कारण इथून तुम्ही एक नजारा पाहू शकताय खूपच सुंदर. समुद्रसुद्धा खवळला एकदम, कारण पाऊस पण खूप जोरात आला आणि तिकडून सुद्धा आता पाऊस खूप जोरात येतोय. त्याच्यामुळे आम्ही जास्त जवळ जाणार नाही आणि पावसाचे दिवस आहेत, त्याच्यामुळे आम्ही थोडी काळजी घेणार आहोत आमची. तर फायनली आम्ही पोहोचलो आणि जास्त पण जवळ जाणार नव्हतो आम्ही, कारण पाणी पण खूप आहे. त्याच्यामुळे इथूनच एन्जॉय करणार आहोत आरेवारे बीच. नक्की या तुम्ही पण व्हिजिट करा आरेवारे बीचला आणि आनंद घ्या नक्कीच. तर तुम्ही जर आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा.